जोतिबा डोंगरावर गणेश जयंती धार्मिक उत्साहात साजरी. गणेश बागेतील जागृत श्री गणपती मंदिरात महाप्रसाद वाटप. जोतिबा डोंगरावर आज माघी गणेश जयंती मोठ्या धार्मिक उत्साहात साजरी करण्यात आली. जोतिबा डोंगराच्या पायथ्याशी असणाऱ्या गणेश बागेतील जागृत श्री गणपती मंदिरात महाप्रसाद वाटप करण्यात आला.
गणेश जयंतीनिमित्त जोतिबा डोंगरावर स्थापित गणेश मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अभिषेक, मंत्रपठण, ग्रंथवाचन, होम हवन, गणेश याग आदी धार्मिक विधी झाले. जोतिबा मंदिरातील मूळ गणेश महागणपती स्वयंभू गणेश मंदिरात पूजा अर्चा करून जयंती सोहळा संपन्न झाला. गणेश बागेतील श्री गणेश मंदिरात दुपारी बारा वाजता पाळणा गीताने जयंती साजरी झाली. गणेश मंदिराच्या नैऋत्य बाजूस या लिंगाची स्थापना केली आहे. या लिंगाचं वैशिष्ट्य असं, या मैनगिरी पर्वताचा आकार ओंकारासारखा आहे. या ओंकारातील मुख्य मातृका ही अर्धमातृका होय. याच अर्धमातृकेवर या लिंगाची स्थापना केलेली आढळून येते. म्हणून या लिंगास तीर्थास ओंकार ममलेश्वर असं म्हणतात. विनायक चतुर्थी, संकष्ट चतुर्थी, गणेश चतुर्थी तसेच खास अंगारकी संकष्टीस येथे भाविकांची मोठी गर्दी असते, अशी माहिती मच्छिंद्र डवरी यांनी दिली. अवधूत दगडू लादे यांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. हजारो गणेश भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.